पक्ष म्हटल्यावर अनेक गोष्टी घडतात, पक्षात सगळं काही मनासारखं होत नाही - छगन भुजबळ. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमुळे महायुतीला महाराष्ट्रात फटका बसलाय. याचं कारण राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचं आर एस एसने म्हणत नाराजी व्यक्त केली. याबाबत राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांना विचारले असता त्यांनी या विषयावर भाष्य केलं आहे. ते पुण्यातील भिडेवाड्याची पाहणी करण्यासाठी आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. अठ्ठेचाळीस जागांमधील आम्हाला चार जागा दिल्या. चारमधील दोन जागा शिरूरमध्ये शिंदेंचे आढळ आढळराव पाटील होते, तर परभणीमध्ये महादेव जानकर यांना उमेदवारी दिली. आम्हाला फक्त रायगड आणि बारामती या जागाच मिळाल्या. एका जागेवर विजय झाला, दुसऱ्या जागेवर पराभव झाला. आमच्यामुळे अठ्ठेचाळीस जागांवर परिणाम झाला असं कसं म्हणू शकता? आम्हाला फक्त दोनच जागा मिळाल्या, यात एकही जिंकली. मग आमच्यामुळे फटका कसा बसलेला असू शकतो? छगन भुजबळ म्हणाले, थोडीफार पिछेहाट झाली, पण फक्त महाराष्ट्रातच झाली का? दुसऱ्या राज्यातही फटका बसलाच आहे ना. उत्तर प्रदेशमध्ये एवढा मोठा फटका, त्यामुळे राज्यात भाजपला फटका बसण्याचं कारण ajitpawar गट असल्याचं म्हणू शकत नाही, असं
देखिए, अब उनका नाराज़ होना वो स्वाभाविक है, क्योंकि जब जैसे मैं विश्लेषण करता हूँ कि ये क्यों हुआ, वैसे वो भी कर रहे हैं. अब मैं ये कहना चाहूँगा कि भाई अड़तालीस सीटों में हमको कितनी सीटें दी गई? चार. और चार में जो है दो सीट जो है वो तो जो शिरूर जो है वो शिंदे साहब का आदमी उधर आके, और वो बाकी दूसरा क्या है वो परभणी, वो भी उन्होंने कहा कि एक धनगर समाज को देना चाहिए, जानकर तो, तो हमारे पाले में आए दो सीट, एक रायगढ़, दूसरी बारामती. एक जगह हम जीत गए, एक जगह हम हार गए. अब उससे कैसे आप बोल सकते हैं कि अड़तालीस सीटों पर परिणाम हुआ? हमको तो दो ही सीट मिले सही मायने में लड़ने के लिए. दूसरी बात, ये मानता हूँ कि थोड़ी सी जो है पीछे हट हुई है, मगर ये देश में दूसरे राज्यों में भी तो ये हुआ है. जैसे यूपी, कोई भी बोल नहीं रहा था कि ऐसा यूपी में इतने पीछे बीजेपी आएगी, मगर आ गई. तो उसके कारण जो है ये सिर्फ ajitpawar गट ये है, ये कहना मैं वाजिब नहीं समझता.
विधानसभेच्या संदर्भातला तुम्ही जो दावा केला होता तो आजही कायम असणार आहे की शिंदे त्याच्या
काय काय अरे अवश्य साठ तर सदस्य जे आहेत, जे अपक्ष आमच्याकडे आले ते पण आमच्याकडे आहेच.
बरोबर.
काय तर पंधरा वीस तर जास्ती मिळतील की नाही लढायला आम्हाला? आमच्या चूक आहे.
त्याच्या बोलणी काही.
हो हो, माझा तो माघरा आहे तो.
छगन भुजबळ म्हणाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.